नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
180 वडाळा विधानसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार श्रद्धा जाधव यांना मतदारांचा वाढता पाठिंबा लाभत आहे. दादर येथील दादासाहेब फाळके रोड येथे काढण्यात आलेल्या प्रचार यात्रेत मोठ्या संख्येनं निष्ठावंत शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी उमेदवार श्रद्धा जाधव यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेऊन येत्या 20 तारखेला मशाल निशाणी समोरील बटन दाबून आपल्याला प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन मतदारांना केलं आहे.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ते महाविकास आघाडीच्या उमेदवार श्रद्धा जाधव आपल्यासोबत आहेत. त्या आज त्यांचा दादरमधील परिसरामध्ये प्रचार सुरू आहे, त्यांचे थेट बोलूया. श्रद्धाजी, काय सांगा, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे, प्रचारामध्ये कशा प्रकारे आपण आघाडी घेत आहे, काय सांगा?
प्रचार खूप छान सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी डोर टू डोर जाते मी. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की कॉर्पोरेशनला जातं, पण आम्ही विधानसभेसाठी सुद्धा सगळीकडे आमचे लोकप्रतिनिधी, स्थानिक नगरसेविका, मी ज्या ज्या ठिकाणी जाते तिथे आमचे सगळे प्रतिनिधी महाविकास आघाडीचे सगळे, आता आमचे बघा काँग्रेसचे मुंगेकर पण आले, म्हणजे सगळे पदाधिकारी आम्ही घरोघरामध्ये जातोय, लोकांना अपील करतोय आणि लोक खुश आहेत. लोकांना बदल हवा आहे. आम्ही प्रचारात दिवसेंदिवस आघाडी आपण आता बघितलंय, थोड्या थोड्या वेळाने इतका लोकांचा प्रतिसाद मिळतोय. कुठेही जा, झोपडपट्टीमध्ये जा, बिल्डिंगमध्ये जा, चाळीमध्ये जा, सगळीकडून आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
प्रामुख्याने कोणते मुद्दे घेऊन लोकांकडे आपण मतदान मागत आहात, काय सांगाल?
नाही, लोकांकडे मुद्दे म्हणजे विभागात तुम्हाला मी खरं सांगू का, या नायगाव सारखा हा कामगार वस्तीचा विभाग आहे. या कामगार वस्तीमध्ये बरेच प्रश्न आहेत. कोहिनूर मिल कंपाऊंड आहे जिथे 103 वर्षाच्या जुन्या इमारती आहेत, कधीही कोसळतील, काही होईल. असले लोक काही टाटा मिल कंपाऊंड आहे, कोहिनूर मिल कंपाऊंडमध्ये तिथले नागरिक उपोषणाला बसले होते. 70-70 80 वर्षाचे गृहस्थ उपोषणाला बसले होते की आमचं एकदा रिडेव्हलपमेंट करा, नाहीतर आम्ही कधी या घरामध्ये बिल्डिंग कोसळून मरू म्हणून.
नाही, मोठा आपण पाहिलं की या वडाळा विभागामध्ये मोठा रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे. काही बिल्डर लोकांना हे वेठीस धरत आहेत, या संदर्भात आपली भूमिका कशी असणार आहे?
बिल्डर वेठीस धरतात, मग लोकप्रतिनिधी काय करतात?
बिल्डर बेटी जातात ना, मग 40 वर्ष इथे असणारे लोकप्रतिनिधी काय करतात हा प्रश्न येतो. त्यामुळे लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला इतक्या वर्ष आम्हाला फसवलंय आणि जर आमदारच त्यांच्यावर पार्टनर असतील तर लोकांचे हाल हे असेच होणार.
असंच नॅशनल मार्केटचा प्रश्न आहे.
काय आमदारांकडून तर मग तेच आहे ना, सगळीकडे अशी धमकी आहे. त्यांना लोकांचा विकास करण्यामध्ये यश नाही आहे, त्यांना स्वतःचा विकास करण्यामध्ये यश आहे. त्यामुळे असे मुद्दे म्हणून गेले, लोकांची आशा आहे, लोक एक वेगळ्या आशेनं माझ्याकडे बघतायत आणि त्यामुळे मला जी काही संधी दिलेली आहे आमच्या पक्षप्रमुखांनी उद्धव साहेबांनी, त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
सर्वात मोठा प्रश्न आहे हिंदमाता असो या गांधी मार्केट, जे पावसाळ्यात आपण बघतो तुडुंब पाणी भरतो, त्याचा निचरा करण्यासाठी काय उपाययोजना आपण करू
हिंदमाताला पूर्वी पाणी भरायचं, पण माननीय आमचे युवा सेनेचे नेते आदित्य साहेब यांनी जे सेंट झेवियर ग्राउंडच्या खाली जी काही पाण्याची टाकी बनली, हा इथला जो काही पाणी भरायचा निचरा होण्याकरता जी टँक बनवली, तेव्हापासून हिंदमाताला पाणी भरत नाही.
आणि 35 वर्षाच्या नगरसेविका आणि 40 वर्षाचा आमदार कशा प्रकारे लढत असणार आहे?
अरे बघा, अभी दिल्ली दूर नहीं है, 4 दिन बाकी है, देखो आगे आगे होता है क्या.
मग नागरिकांना मतदारांना काय आव्हान करा आपण आपल्याला मतदान करण्याकरता?
नाही, मतदारांना मी एवढंच आवाहन करते की आपण आपल्या या निवडणुकीमध्ये आता तुम्ही मशाल या निशाणीसमोरचं बटन दाबा आणि भरघोस मताने विजयी करा. आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे माझं वचन आहे त्यांना.
महाविकास आघाडीचे बाकी पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याही थेट बोलूया.
महाविकास आघाडी सोबत आहे. सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उमेदवारासोबत फिरत आहेत. तसेच राष्ट्रवादी, समाजवादी, रिपब्लिकन पक्षाचे, गवई गटाचे सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत प्रचारामध्ये फिरत आहेत.
श्रद्धाताई जाधव यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही प्रचार करत आहोत. त्यांच्या विजयासाठी अहोरात्र आम्ही मेहनत करत आहोत. आमचा जे प्रयत्न करत आम्ही मेहनतीला आम्हाला यश मिळणार आहे. 23 तारखेला आमचा विजय होणार आहे, हे आमचा पक्का निर्धार आहे. का की हा ज्या प्रकारे आमच्या सर्व तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि जनतेचा जो प्रतिसाद आम्हाला मिळत आहे त्याच्यावरून आम्हाला वाटतं की आमचा विजय नक्की होणार आहे.
महाविकास आघाडीचे प्रत्येक पदाधिकारी असो कार्यकर्ता श्रद्धा जाधव यांच्या विजयाकरता मैदान उतरलेला आहे आणि त्यांना पूर्णतः विश्वास आहे की येत्या 23 तारखेला श्रद्धा जाधव ह्याच बहुमताने विजयी होतील. कॅमेरा इक्बालसह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरता.